केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना सध्या दिल्या जाणाऱ्या तुटपुंज्या किसान सन्मान निधीमध्ये वाढ होणार आहे. लवकरच याची घोषणा केली जाणार. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन येत्या तेवीस जुलै रोजी मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी सरकार मोठी घोषणा करणार असल्याची माहिती समोर आली. अंतरिम अर्थसंकल्पामध्ये सरकारनं pmkisan सन्मान निधी योजनेसाठी साठ हजार कोटी रुपयांची तरतूद केली होती, ज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला सहा हजार रुपये वार्षिक भत्ता मिळणार होता. आता मिळालेल्या माहितीनुसार जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये झालेल्या बैठकीत कृषी प्रतिनिधींनी अर्थमंत्र्यांना या योजनेतील रक्कम प्रति shetkari आठ हजार रुपये करण्याची मागणी केली. त्यानुसार या योजनेतील रक्कम वाढवली जाणार आहे. टॅक्सद्वारे एवढा पैसा गोळा होण्याचा अंदाज एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला, ज्यामध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थव्यवस्थेतील उत्पन्न आणि खर्चामुळे दोन हजार पंचवीस या करातून जास्तीत जास्त वसुली करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. यामुळं सामान्यांच्या खिशावर ताण पडणार आहे. हे जरी हे जरी खरे असले तरी यासाठी जादा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कराचा अंदाज लावला होता. केंद्रानं आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये प्रत्यक्ष करातून एकवीस पॉईंट नव्याण्णव लाख कोटी रुपये आणि अप्रत्यक्ष करातून सोळा पॉईंट एकतीस लाख कोटी रुपये गोळा करण्याची योजना आखली आहे.